दिसत नाही?
थांब जरा बघू ते. हाय हाय हाय, ऑपरेशन केला आहे, गॉगल लावते.
आहे ना?
कुठं आहे?
अरे इकडे इकडे.
दिसला सुदामा.
हा, काय म्हणतोय?
फार बघ गंमत झाली.
अरे कसली गंमत झाली?
घाट चढता चढता नाकीनऊ आली गाडी पंक्चर.
मग तू घाट चढत होतास?
गाडी पुढे चढत मागा हवा जाई.
अरे काय म्हणतोयस काय?
हो हो. आणि तू हा मारल्याबरोबर माझी गाय उदावली.
हा, तुझी गाय उदावली.
उदावली, माझी भाषा अशी आहे, उदावली.
हा ठीक आहे ठीक आहे, बोल.
गाय उदावल्यावर सैरा वैरा सैरा वैरा गाय पळायला लागली.
म्हणजे रानामध्ये सैरावाला ती पळायला लागली.
हो, पळायला लागली. ती ती पुढे मी माग.
आणि पुढे काय झालं? हा,
हलू हलू गाय रोशन आपला हे आहे ना शुभम दलवी, त्याच्या कुद्या शिरली.
अरे काय म्हणतोयस काय? हा,
कुलीत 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 चालली, कुलीत आहे त्यांच्याकडं.
होय काय?
त्या कुद्या शिरली.
हा,
तिथं होती भगवानीची जाल.
अरे काय म्हणतोयस काय?
त्या जालीवर होता उले.
अरे उले होते.
माझ्या भाषेत उल, तू फुलं मत चालत.
हा तू बोल काय ते.
ती गाय तोंड आत घातल्याबरोबर मी पाटणा आस्ती आस्ती गेलो.
हा,
शेपटी धरली. शेपटी धरल्यावर जाल हल्ल्यावर सगळं उगलं माझ्या अंगावर पडलंय.
म्हणजे अंगावर पडले.
अंगावर पडलं.
हा आणि
काय विचारतोस मग? आज लोक तुझ्या लोला सिमेंटचा रस्ता डांबरी, तरी काय आज थांब नाही, तरी गायची पाठ काय सोडली नाही सुद्धा.
हा हा थांबले नाही. अरे काय म्हणतोयस काय?
तशीच काय दपाट्याकडून वाड्यात धरली.
अरे वाड्यात भरलीस.
बायकोला हात मारला.
अरे मग हुशार आहेस तू.
माझ्या बायकोचं नाव ऐकायचं
काय आता मला काय तुझ्या बायकोचं नाव माहितीये?
ना माहिती आहे, मी सांगतोय की ए पारू, सिरियल मधली पारू नव, मी नाव ठेवलेली पारू.
हा, जुन्या पद्धतीचं नाव ठेवलं होतं. मग हा,
ती म्हणते काय रे पेंद्या, अरे बावीस वर्ष लग्नाला झाली, कधी बायको मला अरे तुला केलं नाही.
काय रे पेंद्या. हा,
पण आताची पद्धत आहे, लग्न झालं हे सोनू ती भाजी इकडं आण, हे सोनू तो कला इकडं आण.
बरोबर
आताच्या पोरी नावाला करतात नवऱ्याला.
बरोबर
बरोबर काय सोबत नाही. मराठी माणूस आहे आपण, हातानंच नवऱ्याला हाक मारायला पाहिजे, तर त्याचा नवऱ्याचा मान, त्याचा कसला मान आणतात.
बरोबर बरोबर
कारण पुढे काय करायचं सांगितलं चल ठीक आहे, अशी नाही बोलला तर काय बायको रागात जाईल संध्याकाळचा ह्याचा काय, पण जेवण दिलं ठीक, नाही तर रागात जाईल म्हणतात ना.
बरोबर. होय,
बायकोशी वागला तो खाय तुलीची लागला तर म्हणला म्हणून दे बा तुझे. तिला म्हणला पाणी उतर.
पाणी उतर.
पाणी कुठं उतरणार असेल?
कुठे उतरला?
पाणी आता मोठ्या बाथरूमा झाल्यात, तेव्हा मागं परतावा नसायचा केलीचा.
हा हा, बरोबर.
हिनं पाणी उतरला उंबरठ्यात.
म्हणजे उंबरठ्यामध्ये पाणी उतरला.
हो, आता अण्णांनी तिथं ठेवला.
हा,
तिथे मी गंमत केली, तिथं कपडा काढला, तिथं आंघोळ केली.
बरोबर.
ती म्हणते हा काय करता?
हा,
ही ही जागा काय पाणी ठेवायची आहे तुला? आता बरी बांधून दिले तरी पण आंघोळी केली, आंघोळी केली, गाय येऊन बघतोय गाय माझी नाही, गाय सुटली परत, गाय गेली.
बरोबर. काय म्हणतोयस काय? हा.
तू आता मला सांग कशाला लोलवला?
अरे तुला बोलवणे म्हणजे एवढं काय? अरे देवाने आपल्याला कामगिरी सांगितले.
कसली?
अरे सोळा सहस्र गवळणी आहेत ना, ते यमुनेचा घाट चढत आहेत, त्यांचा रस्ता आपण प्रतिबंध करायचा आहे.
हा, गवलन किती बोलला?
सोळा सहस्र तीनशे साठ.
सोळा, त्यावर सतरा, त्यावर तीनशे अठरा.
हा बरोबर. आठ. हा.
अरे मेला खाली गवला चिमटन.
अरे ते एकावरती एक नाही, ते एकाचे एक मागून जात आहे.
आता तुम्ही सांगणार मग आता त्याला काय सांगू विचारू?
मग काय विचारणार आहेस तू?
मी काय विचारणार? मला तू सांगशील तेव्हा मी विचारणार. काय गवल्या जाऊन विचारू मी?
अरे वेड्या, अरे आपण दोघे जण आहोत, तुझा मित्र वगैरे कोण आहे का?
हा हाय ना, मी सांगणार तुला.
मग असेल तेव्हा सांगणार.
हे मारून बघ सुद्धा मग बघ, माझा वाकल्याय ना बाहेर अचानक माणूस आहे, घाटात वर येतो टाटार हात मारू वाकड्याला बघतो, आला तो भात तीनदा भात घेतला नाही.
मग हा मा
अरे ए वाकल्या ना वाकल्या, हा लाडका बघितलंस का आलाय? अरे वाकल्या बहुतेक पापड भाजी वांगी ती खाल्लं मोठे फुगला नाही. अरे पुढे नाही पापड खाल्लास का नाही?
आलो आलो आलो.
आला बा इता इता ये ये. काय कोले काय उगताय?
अरे काय समजत नाही.
आता मला वाटलं तिकडे काहीतरी कोला उगताय.
अरे पण वाकड्या आलाय.
सांगा जरा गड्यान करावं काय र, वाकड्या सुदामा सांगा जरा गड्यान करावं काय र, लाडाची कुणाची माझी चुकली कधी लागाय.
ए!
उभं राहणार.